की तुम्ही चार कामं सांगा, तुम्ही केलेले जनहिताचे चार कामं सांगा, मी माझी उमेदवारी मागं घ्यायला तयार आहे आणि तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे. की तुमच्या आमचे दोघांचे आमने सामने घ्या, त्यांनी काय काम केलं त्यांनी सांगू दे, मी काय करू शकले असते ते सांगतो. मी साधा नगरसेवक म्हणून काय काम केलंय आणि तुम्ही आमदार मंत्री म्हणून काय काम केलं ते तुम्ही येऊन समोर सांगा. परंतु आजपर्यंत ते सांगू शकले नाहीत, कारण त्यांनी काही केलंच नाही. गेल्या वेळेस तुम्ही जर थोडंसं इलेक्शनचा त्यांचा अजेंडा काढून बघितला, जो जाहीरनामा त्यांनी दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर ह्याच IT park आणतो. आणला का? प्रयत्न तरी केला का? काहीही केलं नाही, साधा प्रयत्नही केला नाही. पण महेश कोठे एक नगरसेवक असताना सुद्धा ते जर प्रयत्न करत असेल, त्याच्यात अडचणी कशा निर्माण करायचं काम त्यांनी मात्र निश्चित केलं. आणि मग त्यांचेच बगल बच्चे सांगतायत की महेश कोठेंनी सगळ्याला सोलापूरकरांना गाजर दाखवलं. अहो, गाजरच दाखवायचं असतं तर वर्ष सव्वा वर्षापूर्वी कशाला भूमिपूजन केलं असतो? मताचंच राजकारण मला करायचं राहिलं असतं, 2-3 महिन्यापूर्वी भूमिपूजन करून 1.5 कोटीची बिल्डिंग उभा करून तुम्हाला तुमच्याकडनं मी फसवून मतं घेऊ शकलो असतो का नाही? पण मी तसं केलं नाही. गव्हर्नमेंटच्या सगळ्या चुकीच्या धोरणामुळं सध्या आयटीच्या कंपन्या महाराष्ट्र सोडून बाहेर चालल्यात. तुम्ही कुठली इंडस्ट्री आणली ते सांगा, कुठली संस्था उभा केली ते सांगा, तुम्ही कुठलं सोलापूरकरांसाठी जे ते 7-8 खाते तुमच्याकडे होते त्या खात्याच्या माध्यमातून कुठलं तुम्ही हे केलं ते सांगा. या शेळगीमध्ये टाकी कोणी आणली हो? या शेळगीत मोठी पाईपलाईन कोणी आणली हो? या शेळगीमध्ये RCHच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी छोटा दवाखाना का होईना कोणी आणला हो? ह्यांनी काय केलं? आमदार झाले, मंत्री झाले, आरोग्यमंत्री पण होते, पण कोविडमध्ये लपून बसले होते. आले का तुमच्या मदतीला? मार्केट यार्डचे चेअरमन होते, गोरगरिबाला खायला नव्हतं, मार्केट यार्डमधनं काही धान्य वाटू शकले असते, किती लोकांना वाटले होते त्यांनी? आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, उदयजी चाकोते, केदारजी उंबरजे, प्रकाश जवानजी, बालकृष्णजी लाड, महेश सावंत, महेश पटणे, साबीर इनामदार, आमचे महेश जेऊर, व्यासपीठावर बरीच नावं आहेत, सगळे नावं न घेता महेश बायस आहेत, त्यानंतर नंद्याल आहेत, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, 2-4 दिवसामध्ये आपला प्रचार संपण्याच्या आपण ह्याच्यावर आहोत आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये असताना गेली 15-20 दिवस आपण सगळेजण घरोघरी जाऊन पदयात्रा असेल, घरोघरी जाऊन प्रचार केला आणि आज या प्रचार सभेला स्वतः सुशील कुमारजी शिंदे साहेब या ठिकाणी आलेत आणि मला निश्चित खात्री आहे की शिंदे साहेबांनी जे कामं केली सोलापूरसाठी ती सगळ्यांच्या आठवणीमध्ये आहेत. आत्ताच केदार उंबरजेंनी अतिशय चांगलं सांगितलं की उजनी ते सोलापूर जर पाईपलाईन आणली नसती तर आज जे 5 दिवस आड पाणी आहे ते किती दिवस आड राहिलं असतं ह्याचा विचार आपण कधीतरी करतोय का? शिंदे साहेबांनी दुसरी लाईन सुद्धा जे मंजूर केली होती ती NTPCच्या गळ्यात घातली होती खरं तर, आणि 250 कोटी रुपयात ती लाईन पूर्ण होणार होती. परंतु त्यावेळेस हेच भाजपचे लोक, मी गुडेवार नावाच्या त्या कमिशनरला सांगितलं की नाही महापालिकेकडनं घातली तर, कारण ही लाईन NTPC स्वतः उजनीपासून ते टाकळीपर्यंत आपल्याला घालून देणार होती आणि टाकळीपासून आपण फक्त सोरेगावपर्यंत घालून देणार होते आणि सोरेगावपासून पंप हाऊसपर्यंत आपण करायचं होतं. मग ते आपण सगळीच लाईन आपणच करू असं म्हणून त्यांनी आग्रह धरला. शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला जर खात्री असेल तर माझी काय हरकत नाही आणि संमती दिली. काय झालं, 10 वर्ष तर लाईन झालीच नाही, पण 250 कोटीची लाईन आज 850 कोटी झाली. मग ह्याला जबाबदार कोण? म्हणजे अशा काही चुका करून ठेवल्या आहेत की त्याचा भोग आपल्याला भोगावा लागणार आहे. तुम्ही ज्या आमदाराला आतापर्यंत निवडून दिला, 20 वर्ष झाले त्यांना, 20 वर्षामध्ये मी अनेक वेळा त्यांना आव्हान दिलं की तुम्ही 4 कामं सांगा, तुम्ही केलेले जनहिताचे 4 कामं सांगा, मी माझी उमेदवारी मागं घ्यायला तयार आहे आणि तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे. परंतु त्यांनी आतापर्यंत कधीही समोर आले नाहीत, सांगितले नाहीत. मी बऱ्याच चॅनलला सुद्धा सांगितलं की तुमच्या आमचे दोघांचे आमने सामने घ्या, त्यांनी काय काम केलं त्यांनी सांगू दे, मी काय करू शकले असते ते सांगतो, मी साधा नगरसेवक म्हणून काय काम केलंय आणि तुम्ही आमदार मंत्री म्हणून काय काम केलं ते तुम्ही येऊन समोर सांगा. परंतु आजपर्यंत ते सांगू शकले नाहीत, कारण त्यांनी काही केलंच नाही. आज सोलापूरचा प्रत्येक घरात म्हणजे मला वाटतं 10 घरामध्ये एक तरी मुलगा आणि मुलगी सोलापूर सोडून बाहेर चाललाय.
गेल्या वेळेस तुम्ही जर थोडंसं इलेक्शनचा त्यांचा अजेंडा काढून बघितला, जो जाहीरनामा त्यांनी दिला होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर ह्याच IT park आणतो. आणला का? प्रयत्न तरी केला का? काहीही केलं नाही, साधा प्रयत्नही केला नाही. पण महेश कोठे एक नगरसेवक असताना सुद्धा ते जर प्रयत्न करत असेल, त्याच्यात अडचणी कशा निर्माण करायचं काम त्यांनी मात्र निश्चित केलं. आणि मग त्यांचेच बगल बच्चे सांगतायत की महेश कोठेंनी सगळ्याला सोलापूरकरांना गाजर दाखवलं. अहो, गाजरच दाखवायचं असतं तर वर्ष सव्वा वर्षापूर्वी कशाला भूमिपूजन केलं असतो? इलेक्शनच्या 2-3 महिने आधी केलो असतो ना. मग तुम्हाला खात्री वाटली असती की नाही, इलेक्शनच्या समोर का भूमिपूजन करून काम सुरू केलं असतं तर माझं काम समोर दिसलं असतं. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरला त्या कंपनीकडून 1.5 कोटी रुपये मिळवून दिले. त्या 1.5 कोटीमध्ये इमारत उभारली असती का नाही? मताचंच राजकारण मला करायचं राहिलं असतं. 2-3 महिन्यापूर्वी भूमिपूजन करून 1.5 कोटीची बिल्डिंग उभा करून तुम्हाला तुमच्याकडनं मी फसवून मतं घेऊ शकलो असतो का नाही? पण मी तसं केलं नाही. प्रामाणिकपणे प्रयत्न केला. वर्ष सव्वा वर्षापूर्वी आम्ही भूमिपूजन केलं, सगळ्या मंजुऱ्या घेतल्या, कंपनीचं रजिस्ट्रेशन झालं, बांधकाम परमिशनला नुसते 50 लाख रुपये गेले. आणि एवढं जर आम्हाला नुसतं शो करायचं असतं तर ते 50 लाख रुपये घालायची काही गरज नव्हती. परंतु आमचा प्रामाणिक प्रयत्न त्याच्यामध्ये होता. गव्हर्नमेंटच्या सगळ्या चुकीच्या धोरणामुळं सध्या आयटीच्या कंपन्या महाराष्ट्र सोडून बाहेर चालल्यात. तुम्ही बघितलं, हिंजेवाडीच्या मधल्या काळामध्ये बातमी आली होती की हिंजेवाडीमधून जवळजवळ 37 का 38 कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या बाहेर गेलेल्या आहेत. आणि मग एका बाजूला ह्याच्यावर तुम्ही काही बोलत नाही, दुसऱ्या बाजूला ठीक आहे, IT बाजूला ठेवू थोडा वेळ, तुम्ही कुठली इंडस्ट्री आणली ते सांगा, कुठली संस्था उभा केली ते सांगा, तुम्ही कुठलं सोलापूरकरांसाठी जे ते 7-8 खाते तुमच्याकडे होते त्या खात्याच्या माध्यमातून कुठलं तुम्ही हे केलं ते सांगा. महादेवांना चाकोते जे आपले निवडणूक प्रमुख आहेत त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. मी वारंवार विचारतोय, एक बिडी घरकुल मधला साधा नगरसेवक मी आपल्या भागात सुद्धा एक टर्म तुम्ही मला निवडून दिलं होतं, मला केदार उंबरजे आणि लता मादासला. या शेळगीमध्ये टाकी कोणी आणली हो? या शेळगीत मोठी पाईपलाईन कोणी आणली हो? या शेळगीमध्ये RCHच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी छोटा दवाखाना का होईना कोणी आणला हो? ह्यांनी काय केलं? आमदार झाले, मंत्री झाले, आरोग्यमंत्री पण होते, पण कोविडमध्ये लपून बसले होते. आले का तुमच्या मदतीला? मार्केट यार्डचे चेअरमन होते, गोरगरिबाला खायला नव्हतं, मार्केट यार्डमधनं काही धान्य वाटू शकले असते. किती लोकांना वाटले होते त्यांनी? त्याच जागी मी चेअरमन राहिला असतो तर ट्रकच्या ट्रक लोकांना सांगितलं असतं, पहिला वाटा नंतर बघू, कारण चेअरमनला तेवढे अधिकार आहेत, पण तो अधिकार त्यांनी कधी वापरला नाही. फक्त स्वहा. आज तुम्ही रस्त्यांची अवस्था बघताय, स्मार्ट सिटीचं गाजर आपल्याला दाखवलं, 1000 कोटी रुपये आले. कुठल्या अँगलनी सोलापूर सिटी स्मार्ट दिसती मला सांगा, कुठल्या अँगलनी? कुठल्याही पद्धतीने सिटी स्मार्ट झाली नाही. उलट आपण बघितलं तर भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारेचे लोक एवढं बडबडून खायला लागले, जसं ते उपाशी माणूस कसा एकदम त्या अन्नावर तुटून पडतो तशी अवस्था यांची झालेली आहे. आणि त्यामुळं यांनी कुठलंही काम शेळगीसाठी केलं नाही. आज शेळगीकरांची गरज मोठी मागणी आहे. परवा सुद्धा मला काही लोकांनी सांगितलं, अहो साधं एक चांगला दवाखाना नाही आहे आमच्याकडं, साधं आमच्यासाठी लिंगायत लोकांना सुद्धा स्मशानभूमी नाही आहे, एवढ्या लांब आम्हाला जावं लागतं. ही मागणी होती का नाही? तुम्ही मागणी करून त्याची पूर्तता काहीतरी केली का? साधी जागा तरी मिळवली का? पालकमंत्री होते, जिल्ह्याचं बजेट त्यांच्या हातात होतं. उलट मी तर म्हणेन की शिंदे साहेब किंवा विजयदादा हे दोघं ज्या जिल्ह्याचे मंत्री होते, पण ह्यांना सुद्धा कधी सलग 5 वर्ष पालकमंत्रीपद मिळालं नाही, तर त्यांना मात्र सलग 5 वर्ष पालकमंत्रीपद मिळालं. पण त्याचा उपयोग काय केला? अहो पालकमंत्र्याचे अधिकार एवढे आहेत, मला माहिती आहे की मी लहान होतो, मी अजून कॉलेजला जात होतो, पण मी साहेबाचं काम बघत होतो. साहेब आमदार होते, मंत्री होते, ह्या विभागाचे आमदार होते आणि सगळे खेडेगाव आणि सगळे हद्दवाढ साहेबांकडे जोडले होतं. मला वाटतं शहर उत्तरचा त्यावेळेसचा मतदारसंघ 1 लाखाच्या आत होता आणि साहेबाचा मतदारसंघ 3.5 लाखाचा होता. आणि असं असताना सगळी खेडेगावं उत्तरची जोडलेली होती. पण त्या काळामध्ये एकही गाव असं शिल्लक ठेवलं नव्हतं की जिथं पाण्याची सोय झाली नाही. एकही गाव असं शिल्लक नव्हतं की जिथं रस्ता त्या गावाला पोचण्यासाठी पक्का रस्ता नाही. एवढी कामं त्यांनी पालकमंत्री म्हणून ह्या भागामध्ये त्यांच्या मतदारसंघाला न्याय देण्याचं काल.
ज्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं त्या मताशी प्रामाणिक राहण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याचीच पुनरावृत्ती आम्ही परत त्याचं कंटिन्युएशन केलं. बिडी घरकुलच्या लोकांनी मला निवडून दिल्यानंतर बिडी घरकुलच्या देणाऱ्या मतदाराशी आम्ही प्रामाणिक राहिलो, त्यांनी दिलेल्या मताशी प्रामाणिक राहिलो. जे बिडी घरकुल म्हाडानी बांधलं होतं 20,000 रुपयाला त्यावेळेस होतं आणि ते हप्त्याने दिलेलं होतं, 2,500 रुपये सुरुवातीला भरले होते, 100 रुपये का 90 रुपये हप्ता होता, तेही लोकांनी भरला नव्हता. मी ज्या नगरसेवक झालो माझ्या लक्षात आलं की 20,000ची किंमत व्याजासहित वाढून 40,000 झालेली आहे. मी शिंदे साहेबांच्या पाठीमागे लागलो की साहेब हे व्याज माफ करावं लागतंय. साहेबांनी मुख्यमंत्री असताना स्पेशल मीटिंग लावली, नगर विकास त्यावेळेसच्या त्या गृहनिर्माण मंत्र्याला सांगितलं की हे काय केस आहे बघून माझ्याकडे पुटअप करा. आणि तुम्हाला सांगतो ते 20,000चं जे व्याज वाढलेलं होतं ते शून्य केलं, पूर्णच्या पूर्ण 20,000 व्याज माफ केलं आणि फक्त मुद्दल भरायची परमिशन त्यावेळी शिंदे साहेबांनी दिली. आणि आज ते 20,000चं घर त्याची किंमत किती आहे? 20 लाख रुपये. मला सांगा 25-30 वर्षामध्ये कुठल्याही धंदा केला, कुठलाही बिझनेस केला, कुठलाही हे बांधलं तर 20,000चे 20 लाख झालेत असं कुठं घडलंय? भारतात सुद्धा कुठं तुम्हाला हे उदाहरण सापडणार नाही. मध्ये एका पत्रकारांनी मला सांगितलं, खरं तर हे 20,000चे 20 लाख जे झाले 25 वर्षामध्ये त्याचं ग्रीनिच बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली पाहिजे, कारण एवढ्या झपाट्याने त्या भागाचा विकास झाला. त्या भागात आपण बघताय 4-4 पाण्याच्या टाक्या आणल्या, शेळगीमध्ये पाण्याची टाकी आणली, दहिटण्यामध्ये पाण्याची टाकी आणली. तुम्ही काय केलंय? जो रस्ता आता शिवदासभाई मंगल कार्यालयापासून ते दहिटण्यापर्यंत जाणारा रस्ता, परत ते भीमनगरकडनं टर्न मारून मित्रनगर मार्गे परत ह्याच्याकडे येणारा रस्ता, तो रस्ता सुद्धा केदार उंबरजे आम्ही नगरसेवक असताना मंजूर केलेला आहे. तुमचा नाही आहे तो. तुम्हाला पाहिजे असेल तर पुरावे देतो, त्यांनी समोर यावं स्टेजवर, त्यांनी पुरावे द्यावे की त्यांनी केलंय का आम्ही केलंय. आम्ही आमचे पुरावे द्यायला तयार आहेत, त्यांनी समोर येऊन द्यावं. म्हणजे कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष घातलं नाही. 5 वर्षाच्या पालकमंत्रीच्या काळामध्ये काहीही काम केलं नाही. त्यावेळेसची त्यांनी यादी द्यावी, किती न्याय दिला आपल्या या मतदारसंघाला. आता कुठंतरी कुठं जर बोर्डलं लावायचं काम चालू आहे इलेक्शन लागल्यानंतर, आणि हा मुद्दा आला अचानक आला कुठून हो? 3 वर्ष झाली आमची महापालिका झालेली नाहीये. 3 वर्ष आमचा जो महापालिकेच्या नगरसेवकाच्या माध्यमातून जो होणारा खर्च आहे तो खर्च तुम्ही आत्ता करताय. तुमच्या PA ला तुम्ही त्या ठिकाणी ॲडिशनल कमिशनर म्हणून बसवलंय आणि त्याच्यामार्फत खोटं लोकांना दाखवण्याचं काम करताय की मी काम करायला लागलो. आणि किती खोटं बोलणार, किती पाप करणार तुम्ही? आता तुमचा घडा भरलेला आहे. मला वाटतं आज महिला इथं मोठे आहेत, आपण मोठ्या संख्येने आहेत, आपण भाकरी करता आहे का नाही? तव्यावर एकाच बाजूने ठेवता का?
एकाच बाजूने ठेवली तर काय होती? जास्त वेळ करपती ना. मग करपलेली भाकरी खायची का पलटी मारून चांगली भाकरी खायची आहे? आता त्याला 20 वर्ष संधी दिली आहे, आता भाकरी पलटा आणि चांगली भाकरी खा, एवढीच विनंती या निमित्ताने मी आपल्याला करू इच्छितो. कारण 20-20 वर्ष मला वाटतं एक पिढी गेली असेल. 20 वर्ष म्हणजे कमी पिरियड नाही, आपण ज्याला दशक म्हणतो, दोन दोन हे गेले. आणि मला जो मुलगा मला वाटतं ह्यांनी आमदार झाल्यावर जन्मला असेल, आता त्याला मुलगा झाला असेल, पण ह्यांचं मात्र आमदार असून आमच्यासाठी काहीही केलेलं नाही. अजून किती संधी द्यायची ह्यांना? किती संधी देणार आपण? परत देणार का अशा माणसाला की ज्यांनी आपल्यासाठी काहीच केलं नाही? अशा माणसाला परत मतदान करणार का? का तर जातीचा, का तर काही करत नाही, कधी सभागृहात बोलत नाही, आमचे प्रश्न कधीच मांडत नाही, सभागृहात जाऊन मुख्यासारखं बसतो आणि फक्त निघून येतो, अशा माणसाला निवडून देणार का? का ज्यांनी बिडी घरकुल सारख्या भागात एक नगरसेवक म्हणून एवढं काम केलं, तुमचा भाग फक्त माझ्याकडे एक टर्म आलं, ते एक टर्ममध्ये टाक्या बांधले, रस्ते दिले, प्रत्येक बोळामध्ये पाईपलाईन घालण्याचं काम केलं, दैठण्यामध्ये लोक विहिरीत असं जीव धोक्यात घालून पाणी पित होते, त्या लोकांना प्रत्येकाच्या घरात नळ आणून दिलं. मग अशा लोकांना देणार आहे का ज्यांनी काहीच नाही केलं ह्यांना देणार आहे? आता येतील तुमच्याकडं, सध्या फिरा लागलेत, पैसे किती पाहिजे सांगा, कार्यकर्त्याला धमक्या द्यायला लागलेत, 10 लाख पाहिजे का 5 लाख पाहिजे? मला सांगा, गेल्या इलेक्शनला किती दिला हो तुम्ही? त्यांचेच कार्यकर्ते मला सांगाले, अण्णा तुम्ही उभारला त्याला बरं केला इथं. त्यांनी आम्हाला सांगत होतं अण्णा मध्यला जाणार आहे, मध्यला जाणार आहे, अशी प्रचार करत होते. पण तुम्ही उभारल्यामुळं आमची किंमत वाढली. नाहीतर आम्ही जर त्यांच्या दारात गेलो, ऑफिसला गेलो, तर आमच्याकडे असं डोकं वर करून सुद्धा बघत नव्हते, फक्त मोबाईलमध्ये लुडो खेळत बसत होते, लुडो खेळत होते, बरोबर आहे की नाही? मग अशा माणसाला, लुडो खेळणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं का विकासाचं काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं, हे ठरवण्याची वेळ आता आपल्या समोर आहे. मी सांगतोय, 20 वर्ष त्यांना दिलंय, मला एकदा द्या, मग चमत्कार करून दाखवतो काय करू शकतंय का आमदार. मी दाखवतो सगळ्यांना आमदाराचे अधिकार काय, मंत्र्याचे अधिकार काय आणि सोलापूरचा विकास म्हणजे काय. शिंदे साहेब मायनस जर केले तर मला वाटतं सोलापूरचा विकास शून्य आहे. आतापर्यंत जे काय आणलंय ते फक्त शिंदे साहेबांनी शहरासाठी आणलंय. आणि त्याच्यानंतर 10 वर्ष झाले ह्यांची सत्ता आहे, एक तरी युनिट सोलापूरला आणलेला दाखवा, एक तरी नवीन एखादा कारखाना सोलापूरला या 10 वर्षात आलेला आहे.
पूर्वीच्या काळामध्ये आमच्या काँग्रेसच्या माध्यमातून सूत मिल यायच्या, साखर कारखाने यायचे, बँका यायच्या, मोठमोठे इंडस्ट्रीज यायचे, मोठमोठे संस्था उभा केल्या जायच्या. आज ह्या 10 वर्षात काय? म्हणून सोलापूरचा मुलगा सोलापूरवर बाहेर सोडून बाहेर चाललाय. मग आपल्यालाही बाहेर जायचं असेल तर त्याला मत द्या, आपल्याला सोलापुरात राहायचं असेल तर मला मत द्या. एवढंच सांगतो, अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण शिंदे साहेबाला ऐकण्यासाठी इथं आलेला आहात आणि शिंदे साहेब आम्हाला सगळ्या मला विशेषतः आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे त्यांचा मी वेळ आपला आणि त्यांच्यामधला मी वेळ जास्त घेऊ इच्छित नाही. मी मनापासून परत एकदा आपल्याला सांगतो, एकदा संधी देऊन बघा, त्या संधीचं सोनं करेल. तुम्ही दिलेल्या मताशी प्रामाणिक राहील, तुमच्या मताशी बेमान होणार नाही, एवढी खात्री देतो आणि सगळ्याला मनापासून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.